दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जर आपल्याला पन्नास नावं लक्षात नसतील तर विचार करा त्या मतदारसंघाला न्याय कसा मिळणार, कोण ओढणार तो सगळा फंड. आपलं नशीब चांगलं, आपल्याला रवींद्र चव्हाण साहेब मिळाले, इकडे राणे साहेब मिळाले, नाहीतर अडीच वर्षामध्ये जे आपण काम करू शकलो तेही करू शकलो नसतो. म्हणून विशेष आभार मी मनापासून या दोघांचे मानतो, खास करून रवींद्र चव्हाण साहेबांनी एक मला भावासम भाव भावासारखं सांभाळलं. माझं गेलेलं पत्र कधी रिटर्न आलं नाही, ते काम होऊनच रिटर्न आलं, म्हणून मी मनापासून यांचे आभार व्यक्त करतो. साहेबांनी अडीच वर्षामध्ये जवळपास कुडाळ मालवण या मतदारसंघासाठी साडेसहाशे करोड रुपये दिले, जिल्ह्याला साडेतीन हजार कोटीच्या वर दिले. हे कधी पैसे आपल्याला दिसले असते, कधी पैसे आपल्याला मिळणार होते? डीपीडीसीच्या माध्यमातून इकडे आमदार नाही, वरती काही पॉलिसी ठरल्या आहेत, पण इथे निलेश आहे ना तर त्याला तो पैसा मिळाला पाहिजे हे सांगणारे रवींद्र चव्हाण साहेब, निलेश राणेला खाली पैसा पाठवला पाहिजे. आणि साहेब तुम्ही पाठवलेला पैसा इमानाने तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला. तुम्ही पाठवलेला पैसा त्याच्यामध्ये भेसळ झाली नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही, गावागावात तो पैसा पोहोचला आणि म्हणून आज हे चित्र तुमच्या समोर उभं आहे. ग्रामपंचायती आपण घेतल्या साहेब, खरेदी विक्री संघ आपण घेतले, जी क्रेडिट सोसायटी आपण घेतल्या, हे सगळं का शक्य झालं? कारण का तुम्ही पाठवलेला अडीच वर्षातला पैसा हा खाली तळागाळापर्यंत गेला.
आमच्या रवी चव्हाण साहेबांवर कोणीही आरोप अशा पद्धतीने करू नये. चव्हाण साहेबांनी आदरणीय राणे साहेबांसाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय केलं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी.